तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज पंढरपूर मोठा. इंद्रायणी बघा किती कोरडी खाट आहे. आता यात्रा टायमाला फुल भरेल राहते. वातावरण वातावरण बी एकदम निवांत, एकदम खुल्ला खुल्ला. इकडे मंदिर मंदिर बी मंदिराकडे आहे थोडं, तिकडे साईडला आहे थोडं पाणी, तिकडे साईडला जाऊ आपण थोडं फ्रेश होऊ, हातपाय धुवू. पाणी कसं पाणी कसं ते पण बघू, घाण आहे स्वच्छ आहे, बघूया आता.
थंडी वाजायली.
सहपरिवार पंढरपूर, सहपरिवार पंढरपूर. कसं वाटतं बरे पंढरपूरला येऊन?
थंडी वाजायची पण पण बरं वाटते, मस्त मोकळं म्हणजे वातावरण मोकळं आहे मस्त पैकी सगळं.
मोठा मोठा आवाज, आवाज मोठा. इकडे
तेच ना, इथं आपण ते काही करू शकतो, बसू शकतो, खेळू शकतो, पळू शकतो.
इंद्रायणी नितीन, हे नितीन बघा नुसतं पळाले. जेजुरी गडाव गेला नुसता टक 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 म्हणजे पळत राहिला. हा कसं वाटायलंय? हा
मस्त एकदम.
चांगलं वाटायलंय?
तीन घंटे झोपलो इथपर्यंत पोहोचलो.
ठीक आहे, बघू इंद्रायणी इंद्रायणी म्हण गेला बघू आता. नितीन
काय
कुठं?
तुला चाललं
हा कुठं कुठं?
तुझ्या
तिथं कुठं? तिथं कुठं?
अरे तिथं तिथं काय तिथं पूर्ण स्पष्ट सांग ना कुठं.
पांडुरंग म्हणलं किती लांब येऊन बसले.
हो, कसं वाटतं आलं तिकडं?
हा, एकदम चांगलं चांगलं.
हा चांगलं वाटतं. फर्स्ट टाइम आली ना तू?
हा, पहिलं काय मी आलेच नाही,
फर्स्ट टाइम आली, मोकळं वातावरण झालं, मोकळं वातावरण झालं ना
आलेच नाही मी अजून.
इकडं इकडं. हा
एकदम चांगलं असं वाटतं इथंच मुक्काम करावा, इथेच मुक्काम करायचं.
यात्रा नाही सध्या. ते आमची मावशी, आई आईची बहीण आमची मावशी.
कधी येण्याचं होत नाही ना हो.
हा
एकदा मला यायचं होतं पंढरपूरला, तेव्हा का भाडं किती होतं? दीडशे रुपये. त्यांनी मला लेकरं सांभाळा भेटलं नाही, दोघंच निघून आले.
हा हा
आमची जाऊ.
चला इकडे, इकडे इकडे आलो. इंद्रायणी इंद्रायणी पैसे आता इंद्रायणी पैसे कसे पाणी बघू. लोक घाणच लय करते राव, तसंच टाकीते तसंच हे करते, कपडे नारळ हातपाय धुवायला. पाणी बघ बरं कसं येतं.
हा. खूप खराब पाणी.
आहे आहे थोडं
थोडंसं.
आहे आहे थोडं बरं आहे पाणी. तर बुटं काढू आज, थोडं फ्रेश हो. नितीन चल, दमन दमन लय हाल नको.
पाणी वर गेला, पाणी वर गेला.
आह. हा हात पाय धुवा. आहे पाणी आहे. ए नि परे पाणी अंगावर अंगावर नको ना, थंड लागेल, थंड लागेल, गार लागेल पाणी.
या, या.
नितीन तोंडा उडं पाणी. हे बघ असं तोंड तोंड साफ कर, थोडं तोंड साफ कर, डोळे साफ कर. हे बघ असं इकडे बघ, इकडे बघ, असं रे, असं असं.
तेच ना, पाणी कमी.
लोक लय घाण करते राव खाली, चड्डी बनियाल घाण गोण जसं तिथं टाकी
बाबा चला ना अलीकडे समोर. चला ना बोटिंग बघून येऊ. मस्तपैकी पाण्यात हात घालू पाहिजे.
आहे सध्या साफ, हात पाय साफ करायसारखं आहे पाणी.
मम्मी घेतो, मम्मी घेतो.
पोहायला थोडं पुढं पुढं असेल पाणी, इथं तर काही पाणी नाही एवढं. बोटीच्या पुढं पण जास्त पाणी नाही. आलं अलीकडं. हां आहे.
दहा रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त दहा रुपयात.
झटके का पायाला
आतमध्ये आतमध्ये आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या.
पाय चप्पल बिप्पल झाली का?
केवळ फक्त दहा रुपयामध्ये.
आले आले कोणी आले?
हो हो, पाण्याची बाटली आता केवळ फक्त दहा रुपयामध्ये. या वारी काळामध्ये.
हा, कोण आहे? अरे हो, मामा फोन उघडले. आला का? व्हिडिओ मंदिरात तर काय फोन जाऊ घेऊन जाऊ दिलं नाही, फोन बाहेर जमा केला, त्याच्यामुळे दर्शन झाले.